मला एक सांगा, एखाद्या ठिकाणी चोरी झाली आणि चोरीचा माल रिकव्हर केला तर चोरावरचा आरोप किंवा गुन्हा रद्द होतो का? याचंच एवढंच उत्तर द्या राज्य सरकारने किंवा गृह मंत्रालयाने. सिंपल माझा प्रश्न आहे की एखाद्याने चोरी केली, चोरीचा सगळा ऐवज पोलिसांनी जप्त केला, जप्त केल्यानंतर चोरीचा गुन्हा रद्द होतो का? हा माझा साधा प्रश्न आहे. त्यामुळे असं व्यवहार रद्द केला म्हणून हा प्रश्न सुटणार नाही. या प्रश्नात पार्थ पवारांचं नाव का नाही? त्याला कारण दिले जातात, तो सही करायला सही कंपनी येते, कंपनीवर गुन्हा दाखल करा. नव्याण्णव टक्के शेअर पार्थ पवाराचे, एक टक्का शेअर कोण पाटीलाचा आहे. एक टक्का शेअर करणाऱ्या ज्याचा आहे त्याच्यावर गुन्हा दाखल होतो आणि ज्याचा नव्याण्णव टक्के त्या कंपनीत शेअर आहे त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही. एक मग ह्या कंपनीवर गुन्हा दाखल व्हावा. मग या कंपनीकडे तीनशे कोटी रुपये कुठून आले याचा याची चौकशी झाली पाहिजे. जी सरकारी जमीन आहे ही सरकारी जमीन कशी विकली गेली? इथं तुम्ही एक गुंठा जमीन, आता मध्ये तो कोणता कायदा लागू केला होता, कोणता कायदा होता तो आमदार साहेब आहेत तिथं, की तो कोणता कायदा होता की गुंठाभर जमीन सुद्धा विकता येत नव्हती, यांनी सरकारी जमीनच विकली चाळीस चाळीस एकर, ती पुण्यातली कोरेगाव पार्कमधली. आणि मग हे कसं होऊ शकतं? म्हणजे हे सरकार, मोदींचं सरकार म्हणत होतं ना खाऊंगा ना खाने दूंगा, इथं काय प्रकार? समजा हे उघड नसतं झालं तर पचवली असती काय? पार्थ पवार मालक झाला, त्या पाटलाला दिली असती एक टक्कावाल्याला त्यांनी जमीन. नव्याण्णव, तो म्हणला असा नव्याण्णव टक्के माझा शेअर आहे, चाळीस एकरपैकी नव्याण्णव टक्के शेअर माझा आहे, माझी राहिली. त्यामुळं राज्य सरकार लपवा छपवी करतंय, बनवा बनवी करतंय, फसवेगिरी करतंय आणि याच्यात पार्थ पवारावर कारवाई झाली पाहिजे. अजितदादांनी याच्यात राजीनामा दिला पाहिजे. अजितदादांनी याच्यात राजीनामा देण्याची आवश्यकता आहे, कारण हे सरकार नाही तर मग देवेंद्र फडणवीस फार साधन शुचितेच्या गोष्टी करतात भारतीय जनता पार्टीचे लोक. इथं चाळीस चाळीस एकर जमीन, तेही पुण्यातल्या कोरेगाव पार्कमधली, ज्याचा व्हॅल्युएशन अठराशे कोटी रुपये आहे, पाचशे रुपयामध्ये याचा व्यवहार होतो. याची सगळी चौकशी झाली पाहिजे, पार्थ पवार कारवाई झाली पाहिजे, अजितदादांनी राजीनामा द्या.
महसूल विभागाची एक समिती स्थापन झाली. ते म्हणतात की महिन्याभरात तो अहवाल येईल आणि त्यामध्ये काही नावं समोर.
हे पहा, मला असं वाटतं उघड उघड सगळ्या गोष्टी आहे, चौकशी नावं येईल, मान्य आहे सगळ्या गोष्टी. याच्यात वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहे, महसूल आहे, वेगवेगळे डिपार्टमेंट याच्यामध्ये, एकटा महसूल नाही. ईडीनं चौकशी केली पाहिजे ना. एकनाथ खडसेंनी याच पुण्यामध्ये एम I D सीच्या जमीन कमी किमतीनं घेतली होती, याच देवेंद्र फडणवीसांनी झोटिंग कमिटी नेमली होती, एकनाथ खडसेंना राजीनामा द्यायला लावला होता त्यांनी, अजूनही त्याची चौकशी चालू आहे. मग अजितदादाला वेगळा न्याय का? पार्थ पवाराला वेगळा न्याय का? जो एकनाथ खडसेंनी लावला तोच लावला पाहिजे, तशाच पद्धतीने चौकशी झाली पाहिजे. मी जर मला चोरीचा माल पकडलेला वापस पोलिसाला नेऊन दिला तर गुन्हा रद्द होत नाही, साध्या भाषेत सांगायचा तर. त्याच्यामुळे महसूल खातं कुठंतरी अजितदादाला वाचवतंय, ज्याला कुबड्या म्हणता येईल, कुबड्या, कारण ह्या सरकारची ही सवय आहे की कुबड्यांना बदनाम करायचं. उद्धवजी ठाकरे साहेब आज सगळ्या ठिकाणी बोलले, कुबड्यांना बदनाम करायचं आणि स्वतःच्या कानाखाली ठेवायचं, असा हा मला वाटतं बावनकुळेंचा किंवा महसूल खात्याचा असेल. मग हे नियम सगळ्यांना लावा ना, असेच नियम सगळ्यांना लावा, गावोगाव लावा ना. जे ना नियम पार्थ पवाराला लागू होतात ते नियम सगळ्यांना लावले पाहिजे. मग
अजित पवार मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले होते.
इतिहासामध्ये एकही एकही पैशाचा व्यवहार झाला नाही असं त्यांचं मत आहे. एकही पैशाचा आणि व्यवहार झाला नाही.
हं, एकही पैशाचा व्यवहार झाला.
एकही पैशाचा व्यवहार झाला नाही. चाळीस एकर जमीन कोण आजच्या काळामध्ये कोरेगाव पार्कमधली एखाद्या कंपनीला देतं एकही पैसा न घेता? आम्हाला चाळीस गुंठेच द्यावी, मग चाळीस गुंठेच द्यावी आम्हाला, म्हणजे एखाद्या संस्थेला आम्ही मागतो, तुम्हाला चाळीस एकर जमीन एकही पैशाचा व्यवहार न होता मिळते कोरेगाव पार्कची. हे तर आणखी मोठं आश्चर्य आहे. जगाचे सात आठ आश्चर्य त्यातलं एक आणखी एक नववं आश्चर्य आहे, मला वाटतं ॲडिशन केलं पाहिजे. एकही रुपया खर्च न करता कोरेगाव पार्कची चाळीस एकर जमीन मिळते तर मला वाटतं जगातलं एक आठवं आश्चर्य ठरेल.
अजित
अजितदादा असं देखील म्हणतात की हा व्यवहार होत असताना मला काहीच माहीत नाही आणि आताही सांगतोय की अधिकाऱ्यांना देखील त्यांनी दम दिलाय, असं कोणताही गैरव्यवहार होत असेल तर ते करू नका, मग ते कोणीही असले, माझ्या कुटुंबातलं असला तरी करू नका.
हे पण अजितदादा नुसत्या गोष्टी करतात. मागे सांगितलं टायरमध्ये घालून पा मारा, टायरमध्ये घालील, आता घाला ना टायरमध्ये या लोकांना. नुसतं बोलायचीच कडीन बोलायचाच भात आहे का? आता घाला टायरमध्ये एकेकाला. आणि असा व्यवहार तुम्हाला न सांगता आजकाल एखादा मुलगा, अजितदादांचा मुलगा मला नाही वाटत चांगलाच असेल, तो जर वडिलांना न सांगता एवढा मोठा व्यवहार करत असेल तर मला वाटतं मुलालाही सांभाळलं पाहिजे. आज एवढसा एखादा हा पेन घ्यायचा मुलाला, आता बापाला सांगतो, तो आईला सांगतो, आणि अठराशे कोटीची जमीन जर घ्यायचं ना अजितदादाला माहिती नाही, तेही एवढ्या सगळ्या मिसयूज सगळ्या इंडस्ट्री विभागाचा, मुद्रांक शुल्क विभागाचा, महसूल विभागाचा, भूसंपादन विभागाचा मिसयूज करतो ना अजितदादाला माहिती नाही, असं कसं होऊ शकतं?
अजित पवार मुख्यमंत्र्यांना दुपारी भेटायला गेले. तुम्हाला वाटतं की या सगळ्या बैठकीनंतर पुन्हा एकदा एक क्लीन चिट?
हे बा, हे तर आम्ही मानतो की हे देवेंद्र फडणवीस नुसते बोलतात भ्रष्टाचाराच्या विरोधातल्या गोष्टी, परंतु भ्रष्टाचाराने पूर्ण बरबटलेलं सरकार या महाराष्ट्रात, ह्याचे अनेक प्रकरण आहेत. आता आणखी तर आणखी आलेले, आता परभणीचेच काही लोक येतात माझ्याकडे थोड्या वेळाने, मी त्याच्याविषयी नंतर जातो, परंतु अजितदादांना क्लीन चिट देणं हा मोठा पाप ठरेल. याच अजितदादावर देवेंद्र फडणवीसांनी आधीही आरोप लावलेले आहे. जे आरोप एकनाथ खडसेवर होते तशाच प्रकारचे हे आरोप या पार्थ पवारावर आहे, तशाच पद्धतीनं कारवाई व्हावी.
आपला जो चौकशी अहवाल आहे राजेंद्र कुटे यांचा आज
हे बघ, त्या अहवालात काय येईल मला माहिती नाही, परंतु शेवटी अहवाल तयार करणारे सरकारमधले अधिकारी, त्यातले अर्धे लोक तर ही जमीन देण्यामध्ये ज्यांचा पुढाकार होता तेच आहे.
त्यामुळं जर खऱ्या अर्थाने निष्पक्ष सरकार असेल, निष्पक्ष चौकशी असेल तर पार्थ पवारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. सरकारी जमीन विकण्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, मुद्रांक चुकविण्याचा हा दुसरा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. ज्या कंपनीची नव्याण्णव टक्के भागीदार पार्थ पवार आहे त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही, दुसऱ्यावर गुन्हा दाखल होतो. मला असं वाटतं ही चौकशी काय करेल आम्हाला माहिती नाही, परंतु आताच्या घडीला पार्थ पवार त्याच्यातले मुख्य आरोपी आहेत आणि सरकार त्यांना वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करते.
त्यासोबत लाडकी बहीण योजनेतल्या ज्या बहिणी आहेत त्यांना ई केवायसी आता सक्तीची केली गेलेली आहे. जवळपास अठरा नोव्हेंबरपर्यंत एक कोटीहून अधिक महिलांची ई केवायसी पूर्ण करण्याची आहे.
ई केवायसी असलं तर काही वाईट वाटायचं काही कारण नाही, परंतु ई केवायसी आपल्याला माहिती असेल सासरच्याकडून पण सुद्धा आणि माहेरच्याकडून सुद्धा करावं लागते. लग्न झालेली महिला असेल तर तिला तिच्या वडिलांच्याकडून घराकडून सुद्धा ई केवायसी करावं लागते आणि सासरच्याकडून सुद्धा ई केवायसी करावं लागते. मग कुटुंबातल्या दोनच महिला, आता कुटुंबात चार महिला, आता ग्रामीण भागात संयुक्त कुटुंब पद्धती आहे, चार चार पाच पाच सात सात आठ आठ महिला जर एका घरात असेल तर कोणत्या नेमक्या दोन निवडायच्या? आणि म्हणून ई केवायसी आणि सरकारच्या अटी शर्ती खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणी या कशा पद्धतीनं या योजनेतून बाद होतील असाच हेतू त्यांचा आहे. इलेक्शन पुरते या लाडक्या बहिणींचा मताचा वापर झालेला आहे. इलेक्शन नंतर या लाडक्या बहिणी त्यांना नकोशा झालेल्या आहेत. इलेक्शनच्या काळात सरसकट सगळे अर्ज मंजूर केले आणि आता ई केवायसी सासरकडून वेगळी, माहेरकडून वेगळी, नंतर तिचं नाव. मग हा स्वार्थी निवडणुकीच्या हेतून केलेली योजना होती असं स्पष्ट दिसतंय.
त्यासोबत अ, अमित ठाकरे यांच्यावर नवी मुंबईत गुन्हा दाखल झालेला आहे. काल त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा गेल्या अनेक दिवसांपासून त्याचं उद्घाटन होत नव्हतं, तर उद्घाटन केल्यामुळं त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. पहिलाच गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला.
खरं तर अमित ठाकरेंवर गुन्हा दाखल व्हायच्या ऐवजी ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इतक्या दिवसांनी अशा पद्धतीनं झाकून ठेवला होता त्यांच्यावरच छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचा अवमान केल्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.